कवयित्री सुवर्णा वाघमारे, स्वलिखित कविता जगाचा पोशिंदा. रागाने तप्त तापलेल्या सूर्यापुढं जाण्याची धमक फक्त माझ्या शेतकऱ्याची आहे. रागाने तप्त तापलेल्या सूर्यापुढं जाण्याची धमक फक्त माझ्या शेतकऱ्याची आहे. थोडंसं त्याच्यासारखं अनवाणी भेगाळलेल्या भुईवर चालून तर बघा. थोडंसं अनवाणी त्या भेगाळलेल्या भुईवर चालून तर बघा. काळजातल्या रक्ताचं पाणी टचकन डोळ्यात आल्याशिवाय राहणार नाही. ही शेतकऱ्याची कहाणी आहे. साधंसुधं नसतं हो जगणं शेतकऱ्याचं. साधंसुधं नसतं हो जगणं शेतकऱ्याचं. जास्त काय नसतं हो मागणं शेतकऱ्याचं. सांगा ना तो तुम्हाला काय मागतो? सांगा ना तो तुम्हाला काय मागतो? घामाने कष्टाच्या भिजवलेल्या पिकाला फक्त योग्य हमीभाव तर मागतो. ना उतरतो रस्त्यावर, ना कधी बंद पाळतो. ना उतरतो रस्त्यावर, ना कधी संपावर जातो. काळजातलं दुःख पिऊन जगाचा पोशिंदा तुम्हाला मात्र रोज पोसतो. काळजातलं दुःख पिऊन जगाचा पोशिंदा तुम्हाला मात्र रोज पोसतो. उद्याच्या भविष्याची चिंता असतानाही हसत मतदानाच्या रांगेत उभा राहतो. बाराही महिने बळी जातो, त्याला आपण बळीराजा म्हणतो. सांगा ना तो जीवाला कंटाळून मग फक्त आत्महत्याच करतो. जीवाला कंटाळून मग फक्त आत्महत्याच करतो. ना कधी तो पुरस्काराच्या यादीत आला, ना कधी तो तुमच्या या संगतीत बसतो. ना कधी तो पुरस्काराच्या यादीत येतो, ना कधी तो तुमच्या पंक्तीत बसतो. सांगा ना कसा होतो गुन्हेगारच ठरतो. कसा होतो गुन्हेगारच ठरतो. साधं सुधं नसतं हो जगणं शेतकऱ्याचं. जास्त काय नसतं हो मागणं शेतकऱ्याचं. धन्यवाद.
कापुराच्या काजळीची गाथा ग देवळार, उगवला कसा काय सूर्य ह्यो जांभळार.
परीत घडतया काळ ह्यो आंधळा, मातीचा कान्हाई तुला थागा भाळा.